हिंगोलीतील संतभूमी संत नामदेव महाराजांची पालखी पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी काल नरसिंह नामदेव येथून मार्गस्थ झाली. गेल्या 30 वर्षापासून चालत आलेल्या श्री संत शिरोमणी नामदेव महाराज रिंगण सोहळा काल हिंगोली येथील रामलीला मैदानात मोठ्या थाटात पार पडला. या सोहळ्यामध्ये वारकऱ्यांनी फुगड्या खेळून आपला आनंद व्यक्त केला. यावेळी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या पालखीचे आगमन होताच स्वागत करून आरती करण्यात आली. या प्रसंगी सीईओ अरविंद मुंडे यांच्यासह आमदार संतोष बांगर, माजी नगराध्यक्ष बाबुराव बांगर, उपनगराध्यक्ष दिलीप चव्हाण, नगर अभियंता प्रशांत नाईक, अशोक नाईक, प्रशासकीय अधिकारी तथा उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, स्वच्छता निरीक्षक बाळूभाऊ बांगर, देवीसिंग ठाकूर यांच्यासह नगरपालिका कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. रिंगण सोहळ्याचा नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी हिंगोलीकरांनी हजारोच्या संख्येने इथे हजेरी लावली होती.